सर, पंढरपूर शहराला गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. या संदर्भामध्ये जी पोलीस डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊन अजून चांगल्या पद्धतीनं सुरक्षा व्यवस्था कडेकोट करण्यासाठी निवडणूक कालावधी संपेपर्यंत, प्रचार सुरू झाल्यापासून ते संपेपर्यंत काही यंत्रणा आपण अस्तित्वात आणणार आहे?
दोन गोष्टी आहेत. एक तर आचारसंहितेचं पालन होतंय का नाही याच्यासाठी एक यंत्रणा, आणि गुन्हेगारी विषय असेल मग गुन्हेगारीमध्ये सर्वच प्रकार येतात, त्यामध्ये दारू येते, गुन्हेगारी येते, तर याबद्दल पोलिसांमार्फत आपण इनपुट्स घेणारच आहोत. तसंच जो भाग आहे शहराचा, काही भाग हा आपण त्याचं अन्वेषण करणार आहोत की तिथं कोणाचा दबाव आहे का, मग तो आर्थिकदृष्ट्या असेल, मसल पॉवर असेल, त्या ठिकाणी मग अशा कृत्यात कोण सहभागी आहेत, अशा व्यक्तींची यादी करणं, त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई म्हणजे पहिल्यांदा चॅप्टर केस करणं किंवा हद्दपार करणं काही ठराविक कालावधीसाठी, आणि अगदीच असेल तर संघटित गुन्हेगारीची कलमं लावून त्यांच्याविरुद्ध मोकासारखी कारवाईसुद्धा करता येईल. आणि अशा ठिकाणी आपल्याला त्या मतदारांमध्ये कॉन्फिडन्स निर्माण व्हावा याच्यासाठी त्यांच्याशी सुसंवाद ठेवणं, तिथं आपले जास्तीचे कर्मचारी, जास्तीचा बंदोबस्त, हत्यारधारी पोलीस, त्यांनी काही सूचना आल्या त्याप्रमाणे CCTV, stand still camera याद्वारे देखील आपण देखरेख करणार आहोत.
निवडणूक कालावधीमध्ये जर कुणी गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांनी काही अनुचित घटना केल्या तर त्याला जास्तीत जास्त कडक शिक्षा काय असेल?
मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे यांना आहे ना, एकतर असं असतं की निवडणुकीच्या काळातले गुन्हे दाखल झाले तर ते सहजासहजी मागे घेतले जात नाहीत किंवा त्याच्यामध्ये सहजासहजी सुटका होत नाही.
कलमान्वये.
त्यामुळे प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळेस अगदी ग्रामपंचायतची जरी निवडणूक लागली तरी हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार म्हणून त्यांच्याविरुद्ध प्रत्येक वेळी त्यांना पहिलं तर मतदार क्षेत्रातून त्यांना बाहेर काढलं जातं आणि पुढं त्यांच्या कारकिर्दीवर जो काही त्यांना पुढे कुठे जाऊन व्यवसाय करणं, नोकरी करणं दुरापास्त होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं तर ते तुमच्या कुटुंबियांपासून 3-3 वर्षासाठी त्यांना आपण जिल्ह्यातूनच बाहेर काढतो. जे घटनेनं त्यांना व्यक्ती स्वातंत्र्य दिले त्याच्यावरच आपण मर्यादा आणतो, का तर ते संघटित गुन्हेगारीमध्ये समाजाची अशांतता, सामाजिक अशांतता निर्माण करतात.
सर,
संवेदनशील केंद्राचे क्रायटेरिया आहेत, त्याचे क्रायटेरिया दोन पोलिसांच्याकडून इनपुट्स, उमेदवार कोण आहे आणि आमचे झोनल ऑफिसर ज्यावेळेस व्हिजिट देतील त्यावेळेस त्यांना तिथं काय आढळलं आणि याच्या व्यतिरिक्त मतदानाची आकडेवारी, जिथं ॲबनॉर्मल मतदान आहे, 90% जास्त मतदान झालं आहे आणि एकाच उमेदवाराला झालं आहे अशी केंद्र, किंवा मतदानाचा ओळखीचा पुरावा हे इलेक्शनचं ओळखपत्र सोडून दुसरंच जास्त काही दाखवलं गेलं आहे का, असे ठोकताळे आहेत, त्याच्यावरनं संवेदनशील केंद्र ठरवले जातात. ते आम्ही नंतर पुढच्या कालावधीत ठरवू.
सर, पंढरपूरमध्ये अल्पवयीन गुन्हेगारी सक्रिय झाली, मागील काही घटनावरून सिद्ध झाले, अशा अल्पवयीन मुलांना काय आवाहन कराल?
गुन्हेगाराला एक मिनिट,
माझं या निमित्तानं आवाहन आहे की आपल्यासमोर फार मोठी कारकीर्द आणि आयुष्य पडलेलं आहे. आज आपण अशा वयात आहात की आपल्याला भल्या बुऱ्याची जाणीव नाही किंवा जे आपल्याला दिसतंय ते आपल्याला जास्त आकर्षक वाटतंय. परंतु ज्यावेळेस मी खात्रीने सांगतो की ज्यावेळेस आपण 25शी ओलांडतो किंवा 30शीत जातो त्यावेळेस मागं वळून पाहताना ह्या सगळ्या चुका आपल्याला त्रास देणाऱ्या ठरतात. खास करून आपले आई वडील, आपले कुटुंबीय ज्यांनी आपल्यासाठी रक्ताचं पाणी करून दिवस काढलेले असतात आणि आपल्याला इथपर्यंत आणलेलं असतं. त्यामुळे याच्या झगमगात न जाता, त्याच्या मोहात न पडता आपली कारकीर्द कशी होईल, आपण शिक्षण, चांगलं शिक्षण घेऊन भारताचे नागरिक कसे बनू आणि माझ्या कुटुंबाचं, माझ्या आईवडिलांचं कष्टाचं सार्थक मी कसे करू शकेन, अशा पद्धतीनं आपली भूमिका असली पाहिजे. हे मोहाचे दिवस टाळले तर तुम्ही पुढं जाऊन चांगले निश्चितच आयुष्यात करू शकता. परंतु आत्ता जर तुम्ही कुठं गुन्ह्यात नोंद झाला तर मी सांगितल्याप्रमाणे निवडणुकीतील गुन्हे हे फार गंभीर समजले जातात आणि त्याच्यामुळे तुम्हाला वर्तणुकीचा दाखला मिळणं, नोकरी मिळताना तुमची कुणी हमी घेणं, ह्या गोष्टी सगळ्या बंद पडतात. तुम्हाला चांगली नोकरी मिळणं, चांगल्या शैक्षणिक संस्थेत ॲडमिशन मिळणं हे अवघड होऊन बसतं. त्यामुळं क्षणिक मोहात न पडता आपल्याला भरपूर आयुष्यामध्ये आपल्या कुटुंबासाठी करायचे हे लक्षात ठेवून त्यापासून दूर राहावं. नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून तुम्ही जर मतदानास पात्र असाल तर ते कर्तव्य तुम्ही सुजाणतेने बजावा. परंतु जे अल्पवयीन आहेत त्यांनी आपलं शैक्षणिक कसं वर्ष पूर्ण होईल आणि मी पुढं मला चांगली नोकरी किंवा चांगला व्यवसाय किंवा मी चांगला नागरिक कसा बनेल ह्याच्याकडं त्यांनी लक्ष द्यावं, एवढं माझं आवाहन राहील.